नमस्कार, मी समृद्धी जाधव. स्वागत आहे तुमचं TOP NEWS MARATHIमध्ये. खरं तर कालपासून आपण बघतोय की संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेलेला आहे, ज्याचं कारण आहे संतोष देशमुख यांची हत्या करत असताना आणि हत्येनंतरचे समोर आलेले काही फोटोज. हे तेच फोटो आहेत जे 1400 पानांचं, जे 14,000 पानांचं खरं तर जे चार्जशीट दाखल केलं गेलं पोलिसांकडून, सीआयडी कडून आणि एसआयटीच्या तपासातून हे जे चार्जशीट न्यायालयापुढे सादर करण्यात आलं, या चार्जशीटच्या माध्यमातून खरं तर हे सगळेच फोटो आपल्या समोर आले आणि ज्या पद्धतीने हे फोटोज समोर आले त्याच पद्धतीने या सगळ्याच प्रकरणातला एक खूप मोठा पुरावा असलेल्या कार विषयीच्या अनेक गोष्टी सुद्धा याच सगळ्या चार्जशीट मधून समोर आलेल्या पाहायला मिळत आहेत. खरं तर ही कार आहे सुदर्शन घुलेची, ज्या कारमध्ये 1-2 नाही तर तब्बल जवळपास 19 पुरावे जे आहेत ते हाती आलेले आहेत. थोडक्यात या कारने संतोष देशमुख यांच्या हत्येचा संपूर्ण थरार स्वतः पाहिला, स्वतःमध्ये साठवला आणि तोच आता या चार्जशीटच्या माध्यमातून समोर आलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आज आपण याच विषयावरती चर्चा करणार आहोत. या चर्चेत माझ्याबरोबर माझा सहकारी संकेत देशपांडे सुद्धा आहे. संकेत, काय सांगशील तू? संपूर्ण ही कार नंबर आहे अर्थातच 333. आपण जर बघितलं तर 3 या आकड्यावरती कदाचित किंवा 3ची संख्या म्हणजे 33 किंवा 333 किंवा 3333 या सगळ्या 3 या आकड्यावरती कुठेतरी या कराड गँगचं खूप प्रेम असल्याचं दिसतंय. बऱ्याचशा गाड्यांचे नंबर हे अशाच पद्धतीचे आहेत आणि याच काळ्या रंगाच्या 333 नंबर असलेल्या स्कॉर्पिओ मधून संतोष देशमुख यांच्या हत्येचा संपूर्ण थरार आता समोर आलेला पाहायला मिळतोय. काय सांगशील, काय काय नेमके पुरावे सापडले?
समृद्धी, मुळामध्ये आपण या गाडीचा नंबर जर पाहिला तर तो 9333 असा आहे. मात्र सुदर्शन घुले हा 333 या नावानेच त्याची जी काही त्याची गँग आहे किंवा या सगळ्या अँगलने त्यांचा तो कोड वर्ड असल्याचं बोललं जातं, त्यामुळे त्या गाडीचा त्याच्यावरचा जो 9 आहे तो झाकोळून 333 एवढंच आपल्याला पाहायला मिळतं. आणि या 333 अशी हा नंबर दिसणारी ही जी काळ्या कलरची स्कॉर्पिओ आहे, ज्यामध्ये सीआयडीला पहिल्यांदा 2 मोबाईल सापडले होते, ज्याच्यामध्ये संतोष देशमुखांच्या मारहाणीचे फुटेजेस असल्याचं बोललं जात होतं, व्हिडिओ असल्याचं बोललं जात होतं, ज्याचा उल्लेख 1400 पानी चार्जशीटमध्ये देखील आहे. मात्र आता या कारमध्ये 1-2 नव्हे तर तब्बल 19 पुरावे जे आहेत ते सीआयडीला मिळाल्याचं बोललं जात आहे, ज्याच्यामध्ये आरोपींनी व्हिडिओ कॉल करताना जो मोबाईल वापरलेला आहे त्यापैकी 3 मोबाईल जे आहेत ते सीआयडीला मिळाले आहेत. सोबतच 2 गॉगल्स देखील या कारमध्ये जे आहेत ते मिळाल्याचं पाहायला मिळतंय. यासोबतच मारहाण करताना काळ्या रंगाचं जॅकेट जे आरोपींनी परिधान केलं होतं, ज्या सुदर्शन घुलेंनी जे घातलं होतं ते देखील या स्कॉर्पिओमध्ये मिळाल्याचं बोललं जातं. आणि या गाडीमध्ये समृद्धी एकाच गाडीमध्ये 6 RC book जवळपास सापडल्याचं पाहायला मिळतंय. ज्यावेळी आपण RTO कडे गाडी रजिस्टर करत असतो त्यावेळी हे RC book जे आहे ते आपल्याला मिळत असतात. अशी 6 RC book या गाडीमध्ये जे आहेत ते मिळाल्याचं पाहायला मिळतं. आणि याबरोबरच सुदर्शन घुलेचं ATM card, pan card आणि 41 इंच लांबीचा पाईप जो आहे तो सापडलेला आहे, ज्या पाईपने संतोष देशमुख यांना निर्घृणपणे मारहाण करण्यात आली होती, त्यांची हत्या ज्या पाईपमध्ये करण्यात आली होती त्यामधला एक महत्वाचा हत्यार असणारा हा 41 इंची लांबीचा पाईप जो आहे तो सापडलेला आहे. लोखंडी पाईप ज्याला क्लच वायर बसवून तयार केलेले जे हत्यार आहे ते याच्यामध्ये सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. आणि रक्ताचा डाग असलेला एक सीट कव्हरचा तुकडा देखील CID ला जे आहे ते मिळाल्याचं पाहायला मिळतंय. समृद्धी,
नक्कीच संकेत, आपण जर पाहिलं तर ही गाडी ज्यावेळी जप्त करण्यात आली त्यानंतर इतके सगळे पुरावे या गाडीच्या माध्यमातून आता समोर आलेले आहेत. आपण जर पाहिलं तर हे सगळेच पुरावे इतके भयानक आहेत. या सगळ्या पुराव्यांच्या माध्यमातून खरं तर कुठेतरी ही हत्या घडवून आणली गेली. संकेत, आपण जर पाहिलं तर जे फोटोज समाज माध्यमांवरती व्हायरल होत आहेत, जे फोटो चार्जशीट मध्ये आहेत, त्या फोटोंमध्ये सुद्धा काही आरोपींनी गॉगल घातलेले पाहायला मिळतात, काही आरोपींच्या हातामध्ये रॉड असलेले दिसून येत आहेत. त्यामुळे ही सगळी तीच हत्यारं असू शकतात हे तर नक्की आहे. मात्र या एका गाडीतून जर इतके सगळे पुरावे सापडलेले असतील तर मग आजूबाजूला आणखी किती पुरावे असू शकतात आणि या सगळ्या पुराव्यांकडे कुठेतरी तपास यंत्रणांनी जितकं लक्ष देणं गरजेचं होतं तितकं दिलं नाही असं वाटतंय का?
निश्चितच समृद्धी, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर ज्यावेळी संतोष देशमुख यांचं अपहरण करताना आपल्याला त्या CCTV फुटेजमध्ये 2 गाड्या ज्या आहेत त्या दिसत होत्या, मात्र परत येताना एकच गाडी जी आहे ती येताना पाहायला मिळत होती. त्या दुसऱ्या गाडीचं काय झालं हा देखील एक प्रश्न जो आहे तो अनुत्तरित आहे. यासोबतच तू जसा उल्लेख केलास तसं जर गाडीमध्ये पुरावे अवघे 2 जे आहेत ते सापडल्याचं पाहायला मिळते, तर उर्वरित हत्यार जे आहेत संतोष देशमुखांना मारण्यासाठी जी वापरली त्यांचं काय झालं, त्याबाबत तपास यंत्रणांनी काही तपास केलाय का, किंवा तपास यंत्रणांच्या हाती काय लागलंय? कारण आता चार्जशीट तर दाखल झालंय, याचा सरळ अर्थ असा होतो की तपास संपलेला आहे, त्यामुळे आता तरी तपास यंत्रणांनी ही सगळी माहिती जी आहे ती समोर येऊन सांगणं गरजेचं आहे आणि तपास यंत्रणा कधी सांगतायत हेच पाहणं महत्वाचं
संकेत, ज्यावेळी आपण म्हणतोय की या कारमध्ये जवळपास 3 मोबाईल सापडलेले आहेत, या 3 मोबाईल पैकी एक मोबाईल असाही होता ज्यामध्ये हे सगळे व्हिडिओज आणि फोटोज काढण्यात आले होते ज्यावेळी संतोष देशमुख यांना अमानुष मारहाण सुरू होती. मात्र दुसरीकडे असाही एक फोन आहे ज्या फोनने या सगळ्यांचा जो एक ग्रुप होता मोकारपंथी नावाचा, त्या ग्रुपवरती व्हिडिओ कॉल सुद्धा करण्यात आला होता, त्याविषयीचे सुद्धा पुरावे या संपूर्ण फोन मध्ये आहेत. हा व्हिडिओ कॉल नेमका कुणाला केला होता याविषयीची माहिती आपल्याला अजूनपर्यंत सुद्धा समजलेली नाहीये. मात्र एकंदरीत पाहिलं तर या व्हिडिओ कॉल संदर्भातली या आधी सुद्धा चर्चा झालेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कॉल नेमका काय प्रकरण होतं?
आहे. यामध्ये जर समृद्धी आपण पाहिलं तर CID ने सुरुवातीला एक तपासामध्ये असं सांगितलं होतं की या सगळ्या संतोष देशमुखांची हत्या होत असताना एक ग्रुप व्हिडिओ कॉल जो आहे तो झाल्याचा पाहायला मिळालं. एका बड्या राजकीय नेत्याला या सगळ्याबाबतचा फोन कॉल गेला असं देखील बोललं जातं. मग तो राजकीय नेता नेमका कोण आहे किंवा कोणाला कॉन्टॅक्ट झाला या अनुषंगाने आजपर्यंत तरी कोणतीही माहिती जी आहे ती समोर आली नाही, ना ती सीआयडीने दिली, ना एसआयटीने दिली, ना केच पोलिसांनी दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यामुळं हे सगळेच <coughs> प्रश्न जे आहेत समृद्धी ते अजूनही अनुत्तरितच असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. जी 1400 पानी चार्जशीट आहे त्या 1400 पानी चार्जशीटमध्ये सुद्धा या मोकारपंथी ग्रुपचा या व्हॉट्सअपवरच्या व्हिडिओ कॉलचा उल्लेख प्रामुख्याने आढळताना पाहायला मिळतो आणि एक अख्खं पेज चार्जशीट मधलं हे या व्हॉट्सअप कॉल आणि त्या संबंध अनुषंगाच्या डिटेल्सच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
संकेत, जसं आपण म्हणतोय की व्हॉट्सअप कॉल वगैरे हे या सगळ्यावरती जेव्हा आपण चर्चा करतोय, जरी आपल्याला या व्हॉट्सअप कॉल बद्दलची पुरेशी माहिती मिळालेली नाहीये तरी सुद्धा एक माहिती मात्र मिळालेली आहे. ज्यावेळी ही संपूर्ण हत्या करणं सुरू होतं, मारहाण सुरू होती आणि कदाचित आपल्याला आता नेमका टाइम सांगता येत नाहीये, मात्र कदाचित ही हत्या होतानाचाच हा सगळा ही सगळी घडामोड असेल, ज्यावेळी स्वतः सुदर्शन घुले यांच्या फोनवरून एक फोन गेला होता जो वाल्मिक कराडला गेलेला होता, विष्णू चाटे वाल्मिक कराड बरोबर होता आणि त्यावेळी खरं तर सुनील शिंदे नावाच्या एका व्यक्ती सुद्धा त्या ठिकाणी हजर होता आणि या सगळ्यांमधलं एक संभाषण जे आहे ते सुद्धा या चार्जशीटच्या माध्यमातून आता समोर आलंय. हे चार्जशीट जर पाहिलं आणि त्यांचं जर हे आपण संभाषण पाहिलं तर त्यावेळी वाल्मिक कराड स्वतः असं यांना सांगतोय की सुदर्शनला सांगा जे काही करायचंय ते लवकर करा, फक्त मारहाण करू नका, आता निवडणुका संपलेल्या आहेत, मी मोकळा झालेलो आहे, त्यामुळे केवळ मारहाण करू नका आणि जे काही करायचंय ते करून तिथून लवकर सुटा, या शब्दात तो त्यामध्ये बोलताना पाहायला मिळतोय. हे नेमकी सगळा हा कॉल रेकॉर्डिंग काय आहे संकेत?
विष्णू चाटेच्या मोबाईलवरून हे सगळं कॉल जे आहेत ते झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं.
हम्म
ज्या कॉल रेकॉर्डमध्ये सुनील केमू शिंदे जे आवादा कंपनीचे आहेत आणि ज्यांनीच ती खरं तर फिर्याद दिली होती, ज्यांना तिथे मारहाण होत असताना संतोष देशमुखांच्या वेळेस देखील सुनील केमू शिंदे तिथे उपस्थित होते, या सुनील केमू शिंदेंना हा सगळा फोन जो आहे तो झाल्याचं पाहायला मिळतं.
हम्म
खरं तर जी 2 कोटी रुपयांची खंडणी आवादा कंपनी वाल्मिक कराडला देणार होती, ज्यातले 50 लाख रुपये हे मिळाले देखील होते, तर उर्वरित 1.5 कोटी जे आहेत त्या अनुषंगानं हा सगळा फोन कॉल झाला असावा असा प्राथमिक अंदाज तपास यंत्रणांना आहे. मात्र ही कॉल रेकॉर्डिंग जर समृद्धी आपण पूर्णपणे ऐकली तर वाल्मिक कराड आणि त्याच्या चेल्या चपाट्यांची किती दहशत बीड आणि या सगळ्या भागामध्ये होती याचा एक प्राथमिक अंदाज जो आहे तो येऊन जातो. म्हणजे सुनील केमू शिंदेना जे चाललंय ते ताबडतोब तुम्ही बंद करा अशा अशाचं त्या फोन कॉलमध्ये झालेलं संभाषण असेल किंवा त्या अनुषंगाने किंवा मग त्या सुदर्शनला सांगा मारहाण करू नकोस वगैरे इथपर्यंत जाऊन, आणि सुनील केमू शिंदे अगदी बरं अण्णा बरं तुम्ही जसं म्हणाल तसं करू वगैरे असं म्हणून तो विषय कुठेतरी <coughs> शांत करण्याचा प्रयत्न ते त्यांच्या पद्धतीने करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म
जे वाल्मिक कराड म्हणतोय त्याला फक्त हो अण्णा आणि बरं अण्णा एवढे दोन वाक्यामध्येच सुनील खेमू शिंदे जे आहेत ते देखील उत्तर देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हम्म
या मधल्या काळामध्ये काही शिवीगाळ देखील वाल्मिक कराडने या सगळ्या फोनवर सुनील खेमू शिंदे यांना केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. अश्लील आणि म्हणजे जे शब्दही आपण प्रेक्षकांना सांगू शकत नाही अशा शब्दांमध्ये वाल्मिक कराडने जे आहे ते सुनील खेमू शिंदेना वरशी त्या अनुषंगाने संभाषण झालं आणि इतकं सगळं संभाषण पलीकडून होत असताना सुद्धा सुनील खेमू शिंदे फक्त हो अण्णा आणि बरं अण्णा असे दोनच वाक्य जे आहेत ते म्हणताना पाहायला मिळत होते. त्यामुळेच वाल्मिक कराडच्या दहशतीचा एक कुठेतरी एक प्राथमिक अंदाज जो आहे तो या सगळ्यावरून येताना आपल्याला पाहायला मिळतो.
संकेत, जसं तू म्हटलास तसं प्रचंड दहशत होती आणि जे सुरुवातीपासून म्हटलं गेलं की वाल्मिक कराडचा या हत्या प्रकरणाशी तसा काहीच संबंध नाहीये, तो मारहाण करायलाही नव्हता, असं वारंवार त्याला वाचवण्यासाठी कुठेतरी अशा पद्धतीची स्टेटमेंट्स अनेकांकडून येताना पाहायला मिळाली. काही ओबीसी नेत्यांकडून सुद्धा तशा पद्धतीचे स्टेटमेंट आले की ज्यांची चूक असेल, जे तिथे हजर असतील त्यांना शिक्षा झाली तर ठीक आहे, पण जे तिथे नव्हते त्यांना शिक्षा का व्हावी, अशा पद्धतीचे स्टेटमेंट अनेकदा दिले गेलेले पाहायला मिळाले. मात्र आपण या एका फक्त कॉल रेकॉर्डिंग वरून हे सिद्ध होतंय की ज्यावेळी हत्या होत होती ही हत्या वाल्मिक कराडला माहीत होती, त्याला संपूर्ण गोष्टी माहिती होत्या, नेमकं काय चाललंय, तिथे कोण कोण आहे. आणि त्याचबरोबर जर ही हत्या झालीच, म्हणजे जर संतोष देशमुख हे या सगळ्यामध्ये मरण पावले तर त्यानंतर आपल्या पोरांना यातून बाहेर कसं काढायचंय याविषयीचं सुद्धा सगळं प्लॅनिंग कदाचित वाल्मिक कराडने केलेलं असेल. त्यामुळेच कदाचित तो इतक्या घाई गडबडीत या सगळ्यांना सांगत होता की जसे असाल तसे तिथून सुटा या शब्दात तो सांगतोय. याचाच अर्थ पुढे नेमकं काय करायचंय हे सुद्धा या सगळ्यांचं आधीच ठरलेलं होतं. त्यामुळे वाल्मिक कराडचा या प्रकरणाशी थेटपणे संबंध आहे हे तर आता या सगळ्याच कॉल रेकॉर्डिंग वरनं, म्हणजे अगदी 30 सेकंदांची ही सगळी कॉल रेकॉर्डिंग आपल्यापर्यंत आलेली आहे, त्यावरून जर इतक्या सगळ्या गोष्टी समोर येत असतील तर याचाच अर्थ हे प्रकरण किती मोठं आहे. या प्रकरणातल्या अनेक गोष्टी आहेत ज्या माध्यमांना आपल्याला माहित नाहीयेत, मात्र पोलिसांना या सगळ्या गोष्टी माहिती आहेत. संकेत, काय वाटतंय तुला या चार्जशीट मधून आणखी महत्वाच्या गोष्टी नेमक्या काय असतील असं वाटतंय?
या चार्जशीटमध्ये जर प्रामुख्याने समृद्धी आपण पाहिलं म्हणजे उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून नियुक्ती झाली आणि अवघ्या 79व्या दिवशी संतोष देशमुखांच्या हत्येच्या हे सगळं चार्जशीट जे आहे ते दाखल झालं. हे चार्जशीट दाखल झाल्यानंतर रोज या चार्जशीटमधले एक एक विषय जे आहेत ते समोर येत आहेत. अगदी मग कशा पद्धतीने मारहाण झाली किंवा काय संभाषण झालं इथपासून ते अगदी काल समोर आलेले जे काही संतोष देशमुखांना मारत असतानाचे अतिशय क्रूर असे सगळे हे सगळे फोटो जे आहेत ते समोर आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही जी 1400 पानी चार्जशीट आहे समृद्धी, याच्यामध्ये प्रामुख्याने हत्या, खंडणी आणि ॲट्रॉसिटी या तीनही प्रकरणांची वेगवेगळा उल्लेख असणारी ही सगळी 1400 पानांची एकत्रित चार्जशीट असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. आणि या चार्जशीट मधून हे सगळे जे आरोपी आहेत यांच्या अनुषंगाने यांच्या या अगोदरच्या गुन्ह्यांचे बॅकग्राऊंड जे आहे ती असेल किंवा संतोष देशमुखांना मारहाण करत असताना किती अमानवीय पद्धतीने आणि त्यांच्यातला हैवान ज्या पद्धतीने जागा झाला संतोष देशमुखांना मारत असताना आणि किती अमानवीय पद्धतीने संतोष देशमुखांची हत्या झाली, हे सगळ्याचे अगदी फार डिटेल्स उल्लेख जे आहेत ते या सगळ्या चार्जशीटमध्ये असल्याचं पाहायला मिळतं.
संकेत, आपण एकीकडे म्हणतोय की 1400 पानांचं चार्जशीट दाखल झालं, इतके सगळे पुरावे समोर आले, मात्र जेव्हा एखादं चार्जशीट दाखल केलं जातं, आपल्याला माहितीये जेव्हा तपास पूर्ण होतो त्यावेळी हे चार्जशीट दाखल केलं जातं, म्हणजे याचाच अर्थ या प्रकरणाचा सगळा तपास तिन्ही यंत्रणांकडून आता पूर्ण झालेला आहे, चार्जशीट दाखल केलंय, मात्र तरी सुद्धा या प्रकरणातला एक आरोपी अजूनही सापडलेला नाहीये. जेव्हा आपण तपास पूर्ण झाला असं म्हणतोय त्यावेळी एक जो अजूनही फरार असलेला आरोपी आहे त्याविषयीचा काहीच उल्लेख नाहीये किंवा त्याविषयी तितकंसं कोणी बोलताना पाहायला मिळत नाहीये. तपास पूर्ण झाला असं आपण कधी म्हणू शकतो? जेव्हा सगळे आरोपी आपल्या हातात असतील, सगळे पुरावे आपल्या हातात असतील. नक्कीच हा जो कृष्णा आंधळे आहे त्याच्याकडे आणखी अनेक पुरावे असणार आहेत, त्यामुळे या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असं म्हणताच येणार नाही असं मला तरी वाटतंय. संकेत, तुला काय वाटतं?
निश्चितच समृद्धी, या सगळ्या प्रकरणातला आरोपी जो फरार आहे कृष्णा आंधळे, त्याच्या अनुषंगाने रोज नवनवीन खुलासे, रोज नवनवीन स्टेटमेंट जे आहेत ती समोर येत आहेत. अगदी काही दिवसांपूर्वी संदीप क्षीरसागरांनी कृष्णा आंधळे या जगातच नाही असं म्हणणं, किंवा आज सकाळी ज्यावेळी धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला आणि त्या अनुषंगानं जितेंद्र आव्हाडांना प्रश्न विचारला, त्यावेळी जितेंद्र आव्हाडांनीही तर कृष्णा आंधळेची हत्या झाली आहे असा आरोप जो आहे तो केल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे त्याची हत्या झाली त्यामुळे तो सापडण्याचा प्रश्नच नाही असं जितेंद्र आव्हाड जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. मधल्या काळामध्ये तो पैसे घेऊन नेपाळला फरार झालाय अशा आशयाची चर्चा झाली, किंवा कुंभमेळ्यामध्ये तो स्त्री वेशामध्ये फिरतोय अशी चर्चा झाली. ज्या अजूनही CID SIT असं सांगतं की या सगळ्या त्या कृष्णा आंधळेला शोधण्यासाठी आम्ही 13 तपास पथकं जी आहेत ती तैनात केलेली आहेत. समृद्धी वाल्मिक कराडच्या वेळेसही CID हेच सांगत होती की आम्ही 13 पथकं तैनात केलेले आहेत, परराज्यांमध्ये टीम पाठवलेल्या आहेत आणि या 13 टीम लाही वाल्मिक कराडचा ठाव ठिकाणा मिळाला नाही. शेवटी 31 डिसेंबर 2024 ला वाल्मिक कराड स्वतःहून पुण्यातल्या पाषाण रस्त्यावर असणाऱ्या CID कार्यालयामध्ये येऊन सरेंडर झाला. मात्र कृष्णा आंधळेच्या अनुषंगाने तपास कुठपर्यंत आलाय किंवा तपास होतोय का हाच मुळात जो आहे तो प्रश्न आहे. कारण मस्साजोगच्या ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन करत असताना पहिली मागणी हीच ठेवली होती की कृष्णा आंधळेला लवकरात लवकर पकडा आणि त्याला कठोरातली कठोर शिक्षा द्या. त्याच्यानंतर संदीप क्षीरसागरांनी म्हणणं की त्याची हत्या झाली आहे किंवा तो या जगातच नाही. आज जितेंद्र आव्हाडांनी म्हणणं की त्याची हत्या झाली आहे तर तो सापडेल कसा. तर या अनुषंगाने CID आणि SIT काही तपास करताय का? जर एक आरोपी फरार आहे तर तपास पूर्ण झाला हे नेमकं कुठल्या बेसिसवर म्हटलं गेलंय हा देखील एक अनुत्तरितच प्रश्न आहे.
संकेत, जसं आपण म्हणतोय की तपास पूर्ण झाला असं आपण म्हणूच शकत नाही, कारण कृष्णा आंधळे अजून सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेची हत्या झाली असेल अशी सुद्धा चर्चा चालू आहे. मात्र एकंदरीत सगळंच आत्ताचं जे काही घडतंय हे जर आपण पाहिलं तर आत्ताचं संपूर्ण राजकारण असेल, समाजकारण असेल, हे एकाच कारणामुळे खरं तर सध्या ढवळून निघालेलं पाहायला मिळतंय. काल समोर आलेले फोटोज असतील, त्यानंतर तडकाफडकी खरं तर धनंजय मुंडेंचा राजीनामा असेल, त्या राजीनाम्यानंतर सगळ्यांना कुठेतरी हायसं वाटत होतं की हा या गोष्टीमुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला. मात्र त्यानंतर लगेच थोड्याच वेळात त्यांनी असं डिक्लेअर केलं की मी केवळ वैद्यकीय कारणासाठी राजीनामा दिला. तसं त्यांनीही सांगितलं आणि त्यांच्या पक्षाने सुद्धा तसंच सांगितलं. त्यामुळे अजूनही धनंजय मुंडेंचा राजीनामा तर घेतला, मात्र कारण अजूनही कबूल केलेलं नाहीये, कबुली अजून सुद्धा दिली नाहीये. त्यामुळे कुठेतरी जे थोडंसं हायसं वाटत होतं अगदी सकाळी 1-2 तासांचं वातावरण, ते पुन्हा एकदा दूषित होताना दिसतंय असं वाटतं तुला?
निश्चितच समृद्धी, धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावरूनही आता अनेक गदारोळ जे आहेत किंवा अनेक प्रश्न जे आहेत ते अनुत्तरित राहिल्याचं पाहायला मिळतं. कारण मुख्यमंत्री स्वतः असं म्हणतात की धनंजय मुंडेंनी माझ्याकडे राजीनामा दिला, तो मी स्वीकारला आणि राज्यपालांकडे पुढील कारवाईसाठी पाठवला देखील. त्याच दरम्यान ajitpawar असं म्हणतात की नैतिकतेच्या आधारावर आम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा जो आहे तो घेतलेला आहे. त्यानंतर धनंजय मुंडे ट्विट करून सांगतात की संतोष देशमुख यांचे जे फोटोग्राफ्स आहेत ते व्हायरल झाले, ते व्हायरल झाल्यानंतर माझं मन व्यथित झालं आणि म्हणून मी आणि वैद्यकीय कारणास्तव देखील मी राजीनामा देतोय असं धनंजय मुंडे जे आहेत ते म्हटल्याचं पाहायला मिळालं. धनंजय मुंडेंचं ट्विट आल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अधिकृत असं एक प्रसिद्धी पत्रक जारी निघतं, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे करतात, ज्याच्यामध्ये उल्लेख असा केला जातो की नैतिकतेच्या आधारावर आम्ही धनंजय मुंडेंचा राजीनामा घेतलाय. मग सुरेश धस म्हणतात की राजीनामा झाला पण खूप या सगळ्याला उशीर झाला. तिकडे पंकजा मुंडे म्हणतात देर आहे दुरुस्त आहे, धनंजय मुंडेंनी खरं तर मंत्रिपद स्वीकारायला नको होतं. आणि मग पुढे पंकजा मुंडे म्हणतात धनंजय मुंडेंचा वाईट काळ जो आहे तो आता सुरू आहे. मात्र या सगळ्या नंतर जर आपण पाहिलं तर खरंच धनंजय मुंडेंचा राजीनामा हा नैतिकतेतून झालाय की वैयक्तिक आधारावर झालाय, जो अपरिहार्यता म्हणून झालाय की आता खरंच काही वाटलं म्हणून झालाय. आणि या सगळ्यातली जी काही इनसाइड बातमी, इनसाइड माहिती अशी समोर येते समृद्धी की devendrafadnavis जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी सुरुवातीपासून आग्रही होते. त्यांनी तशी अजित पवारांसोबत चर्चा देखील केली होती. मात्र काल अखेरच्या क्षणी ज्यावेळी हे सगळे फोटोग्राफ्स व्हायरल झाले त्यावेळी devendrafadnavis यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा अधिकार वापरत धनंजय मुंडे यांना थेटपणे राजीनामा द्यायला सांगितला. तो तसा आदेश दिला की तुम्ही उद्यापर्यंत राजीनामा द्या. मग आज धनंजय मुंडेंचे स्वीय सहाय्यक सागर बंगल्यावर पोहोचले आणि त्यांनी हा सगळा राजीनामा दिल्याचं पाहायला मिळालं.
नक्कीच संकेत, आपण बघतोय की राजीनामा होऊ शकतो असं आधीच खरं तर धनंजय मुंडे यांच्या पहिल्या पत्नी असलेल्या करुणा धनंजय मुंडे यांनी सांगितलं होतं. अर्थात त्यांनी हा राजीनामा काल होईल असं सांगितलं, मात्र एक दिवस उशिरा झाला पण झाला हा राजीनामा तर आता झालाय. मात्र जरी राजीनामा झालेला असला तरी सुद्धा राज्यातलं वातावरण कुठेही शांत झालेलं पाहायला मिळत नाहीये. जे लोक आतापर्यंत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी करत होते ते सगळेच लोक आता शांत बसलेत असं नाहीये, कारण जरी राजीनामा झाला असला तरी तो केवळ मंत्रिपदाचा झालाय, आमदारकी अजूनही शाबूत आहे, त्यामुळे आमदारकीचा सुद्धा राजीनामा घेतला गेला पाहिजे. त्याचबरोबर या सगळ्या प्रकरणात धनंजय मुंडेंची सुद्धा चौकशी झाली पाहिजे, वेळ पडली तर त्यांना सह आरोपी सुद्धा करा अशा पद्धतीची मागणी मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळते. त्यामुळे हे सगळंच प्रकरण कुठेतरी महायुती सरकारवर शेकलेलं पाहायला मिळतंय. दुसरीकडे चार्जशीट दाखल झालं, मात्र पुन्हा एकदा तोच विषय आहे की जो मुख्य आरोपी आहे, मुख्य मारहाण करणाऱ्यांमधला जो आरोपी आहे तो कृष्णा आंधळे अजूनही सापडलेला नाही. तो जिवंत आहे की जिवंत नाहीये याविषयीची सुद्धा कुठलीही माहिती नाहीये. की मग तपास यंत्रणा चार्जशीट दाखल केली या आनंदाच्या भरात कृष्णा आंधळेला आपल्याला शोधायचं हे विसरूनच गेलेत की काय, असा एक प्रश्न निर्माण होण्यासारखं सध्याचं वातावरण आहे, कारण त्याच्या बाबतीतली कुठलीच अपडेट समोर यायला तयार नाहीये. त्यामुळे खरंच कृष्णा आंधळेचा शोध घेतला जातोय का, की मग खरंच कृष्णा आंधळे या जगात नाहीये आणि हे पोलिसांना सुद्धा माहिती आणि जाणून बुजून मग त्याचा तपासच केला जात नाहीये, असे अनेक प्रश्न अजूनही या संपूर्ण प्रकरणामध्ये अनुत्तरित असलेले पाहायला मिळत आहेत. त्यामुळे या प्रकरणामध्ये पुढे नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थात ज्या गाडीविषयी आपण सुरुवातीपासूनच बोलत होतो ती स्कॉर्पिओ, काळ्या रंगाची स्कॉर्पिओ सुदर्शन घुलेची असलेली गाडी सुद्धा आता जप्त झाली आहे. या गाडीतून इतके सगळे पुरावे हाती आलेले आहेत आणि त्याच पुराव्याच्या माध्यमातून काल समोर आलेले फोटो सुद्धा आपल्याला समोर आलेले पाहायला मिळतात. त्यामुळे या प्रकरणात आणखी नेमकं काय काय समोर येतं आणि या चार्जशीटच्या माध्यमातून जे नवनवीन खुलासे होताना पाहायला मिळतात, अजून नेमकं काय काय समोर येतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथेच थांबूयात. तुम्ही पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.